कळवण तालुक्यातील खिराड ते देवळी वणी डांबरीकरण या एक ते दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम सध्या निकृष्ट आणि बोगस पद्धतीचं सुरू असून याकडं लोकप्रतिनिधी सर्रासपणे दुर्लक्ष करत आहेत. अशा बोगस कामाची संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून ठेकेदारावर कारवाईची मागणी या ठिकाणी नागरिकांनी केली आहे.
हा रस्ता सहज हाताने उकरला जातो. अशा पद्धतीचे रस्त्याचे काम ठेकेदाराने केल्यामुळे जो रस्ता पाच वर्ष टिकायला हवा त्या रस्त्याची मात्र पाच महिने देखील गॅरंटी नाही. अशा प्रकारे रस्ता बनवण्याचे काम खिराड देवळी वणी रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधी देखील दुर्लक्ष करत आहेत. तालुक्यात सर्रासपणे रस्त्यांची कामे ही बोगस पद्धतीने होत आहेत. मात्र संबंधित अधिकारी आणि पदाधिकारी सर्रासपणे याकडे दुर्लक्ष करत आहेत. अशा रस्त्यामुळे दररोज एक ना एक अपघात होत आहेत. सर्वसामान्य जनतेला याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत खिराड येथील नागरिकांनी आणि वाहनधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर खिराड ते देवळी वणी या ठिकाणी चालू असलेल्या रस्त्याची संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ चौकशी करावी अशी मागणी स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे.
हा दादा, आपलं नाव काय आहे?
आपलं नाव विनोद पंढरनाथ चौधरी.
कुठून आलात आपण?
मी आहे खिराडचा आहे राहणार.
हं.
तर मी एक किलोमीटरवरून मळ्यात आलो होतो, पण तिकडं इकडं आलो पाहिलं तर रस्त्यावर काय त्यांनी डांबर आणि तिथं गरज आहे, तिथं खडे तसेच आहेत.
बरं.
तिथं चांगला रस्ता आहे, तिथं खडे टाकून पाच पाच डांबर टाकून आणि काय हाताने वकरले तरी असे काही डांबर नाही, खाली पुरं मोकळं आहे. त्याच्यामुळं आहे ना काय काम फक्त यांचे पैसे काढायचे काम चालू आहे.
हा संबंधित जो काही.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.